एक अतिशय नाजूक विषय आहे आणि तितकाच संवेदनशीलसुद्धा. खरं तर या विषयावरती व्हिडिओ बनवू की नको हा थोडासा मी विचार करत होतो, परंतु खरंच या टॉपिकवरती व्हिडिओ बनवणं खूप गरजेचं होतं म्हणून बनवत आहे. ज्या पालकांची मुलं नुकतीच वयात आलेली आहेत, ज्यांचं वय 14 ते 17च्या दरम्यान आहे, अशा पालकांनी खास करून हा व्हिडिओ बघावा, जास्तीत जास्त शेअर करावा. आणि कदाचित काही पालकांचं हा व्हिडिओ आपल्या मुलांना दाखवण्याचं धाडस होणार नाही, परंतु माझी अशी तुम्हाला कळकळीची विनंती असेल की प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांना हा व्हिडिओ नक्की दाखवावा. गेल्या वर्षभरामध्ये मी जवळपास हजारो मुलामुलींशी बोललो आणि बोलत असताना मला हजारो मुलींचे मॅसेज यायचे, ज्या मुली वय वर्ष 14 ते 17-18च्या दरम्यान होत्या. या वयामध्ये खरं तर जी गोष्ट करायची नसते ती गोष्ट अनेक जणांच्याकडून ॲक्सिडेंटली होते याची थोडीसुद्धा कल्पना पालकांना नसते आणि अशा वेळी मग त्यांना थोडंसं इन्सिक्युरिटी वाटते, म्हणून मग मुलं मुली मला मॅसेज करतात आणि त्यांना जी हेल्प पाहिजे आहे त्या हेल्पसाठी माझ्याकडे विनंती करतात. पहिला घटना काय आहे ते आपण ऐकून घेऊया आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला याचं सविस्तररित्या जे काय आहे ते सांगतो. एक रिसेंटली 4 दिवसांपूर्वी अमरावतीमधून एका मुलीचा मला मेसेज आला, ज्या मुलीचं वय ॲक्च्युली खरं तर 15 ते 16 वर्ष आहे. आज आपले बरेच मुलं मुली 14, 15, 16 वर्षांची वेगवेगळे क्लासेस करत असतात. काही ऑनलाईन क्लासेस करत असतात तर काही ऑफलाईन. अशावेळी बऱ्याच मुलांसोबत त्यांच्या ओळखी होतात, मैत्री होते. खरं तर हे वय असं असतं की या वयामध्ये चांगलं काय आणि वाईट काय यातला फरक समजत नसतो, कारण तेवढी मॅच्युरिटी आलेली नसते किंवा ही गोष्ट कितपत आपल्या आयुष्यामध्ये महत्त्वाची आहे याची जाणीव त्यांना नसते. आणि असंच एक ऑनलाईन क्लास करत असताना एका ठाण्यातील मुलासोबत ऑनलाईन एका मुलीची ओळख झाली, ज्या मुलीचं वय अवघं 16 वर्ष आणि मुलगा जवळपास 26 वर्षांचा. आता तुम्हाला असंही वाटेल की 10 वर्षांनी मोठा आहे आणि यांची कशी काय ओळख झाली, तर MSCETचा क्लास करत होते आणि जो क्लासचा ऑनलाईन ग्रुप होता त्या ग्रुपमध्ये वेगवेगळे लोकं ॲड होते वेगवेगळ्या शहरातून आणि अशातच नंबर एक्सचेंज झाले आणि दोघांचं बोलणं सुरू झालं. खरं तर त्या मुलाला सगळ्या गोष्टी समजत होत्या, कारण तो तेवढा परिपक्व होता किंवा सज्ञान होता, पण मुलगी बघायला गेलं तर तशी अज्ञान होती. इथे जास्त चुकी मुलाचीच आहे, पण झालं काय ते ऐकून घ्या.
ओळख झाली. त्या मुलीचे वडील चांगल्या खात्यामध्ये, सरकारी खात्यामध्ये नोकरी करतात आणि ओळखीचं रूपांतर मग पुढे वाढत गेलं आणि मुलाने त्या मुलीला भेटावं अशी गळ टाकली. मुलगी पण थोडीशी तयार झाली, सुरुवातीला होत नव्हती, पण मग ते प्रेमामध्ये थोडंसं ब्लॅकमेल वगैरे करणं ह्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि दोघे भेटले. खरं तर या वयामध्ये जी गोष्ट खूप जपायची असते ते म्हणजे आपलं शरीर, मग ते मुलांनी किंवा मुलींनी. आणि हीच गोष्ट त्या मुलीकडून चुकली आणि मुलाने त्याला ज्या गोष्टी हव्या होत्या त्या मुलीकडून त्या गोष्टी घेतल्या. खरं तर या वयामध्ये या गोष्टी होणं म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे आणि अशावेळी मुली घरी सांगायलासुद्धा घाबरतात, कारण कुठेतरी शिक्षण बंद होऊ शकतं याची त्यांना भीती असते, घरातून कुठेतरी मार पडेल याची भीती असते. मग अशावेळी मुली पर्याय शोधतात आणि मग आमच्यासारखे जे कोणी चांगले इन्फ्लुएन्सर असतील, जे मोटिवेशनल स्पीकर म्हणून काम करत असतील, आम्हाला कॉन्टॅक्ट करतात आणि सगळं सांगून टाकतात. इथेसुद्धा पालकांपेक्षा आमच्यावरती त्या जास्त ट्रस्ट ठेवतात, त्यालासुद्धा कुठेतरी पालकच कारणीभूत आहेत, तेही मी तुम्हाला सांगेन. मग त्यांच्यामध्ये त्या गोष्टी झाल्यानंतर पुन्हा मुलगा तो त्याच्या गावी निघून गेला, मुलगी झालं. आणि म्हणतात ना, गुन्हेगार आणि सराईत गुन्हेगारमध्ये फरक असतो. जेव्हा एखादा माणूस पहिल्यांदा चोरी करतो तेव्हा त्याला थोडीशी भीती वाटत असते, कारण फर्स्ट टाईम तो चोरी करत असतो आणि त्याच्यानंतर तो सराईत गुन्हेगार होऊन जातो. म्हणजे चोरी, छोट्या मोठ्या चोरी करणारा, कधी काही छोट्या मोठ्या चोरी करणारा तो मग तो दरोडा टाकायला चालू करतो. अगदी तसंच झालं मुलीच्या बाबतीत. सुरुवातीला जी घाबरणारी, जी फॅमिलीला, कुटुंबाला, समाजाला घाबरणारी ती आता मात्र सगळ्या गोष्टी खुलेआम चालू होत्या. आणि याचा परिणाम असा झाला की तो मुलगा वारंवार तिला भेटण्यासाठी नंतर ब्लॅकमेल करू लागला. पाणी कुठं तर डोक्याच्या वरून जायला लागलं. मग अशावेळी त्या मुलीने माझ्याकडे मदत मागितली. हा विषय इतका नाजूक होता की हा विषय मला मुलीच्या घरी पण समजू द्यायचा नव्हता. मग माझे एक मित्र आहेत जे पोलीस सब इन्स्पेक्टर म्हणून काम करतात, राहुल सर, त्यांना मी कॉन्टॅक्ट केला. त्यांना कॉन्टॅक्ट करून मग त्या मुलाचे सगळे मी डिटेल्स दिले. मग त्याच्यानंतर आम्ही त्या मुलाचा जो काही बंदोबस्त करायचा होता तो आम्ही केला. मुलीला पण मी समजून सांगितल्या काही गोष्टी, तिला तिच्या आयुष्यामध्ये तिच्या शरीराचं महत्त्व, आपल्या संस्कृतीचं महत्त्व, बऱ्याच गोष्टी मी समजून सांगितल्या आणि आता ते प्रकरण सॉर्ट आउट झालं. पण या घटनेतून एक बोध घ्यावा सर्वांनी असं मला वाटतं. पालकांना मी आवर्जून सांगेन की तुमच्या चुका कुठे होतात, तर मुलं नुसतीच आपली वयात आलेली असतात आणि अशावेळी आपण होतो काय, आपल्याला विविध गोष्टींचं टेन्शन असतं, आर्थिक गोष्टींचं टेन्शन असतं, कारण आपल्याला कुटुंब चालवायचं असतं, आपल्या जोडीदारासोबत आपले भांडणतंटा वगैरे झालेला असतो आणि सगळ्यांचा राग कुठे तर आपण आपल्या मुलांवरती काढतो आणि त्यामुळे मुले फ्रस्ट्रेट होऊन जातात, मुलांना इनसिक्युरिटी वाटायला लागते. मग ज्यांनी लहानाचं मोठं करत असताना आपल्याला एवढे कष्ट घेतलेले असतात, आपले आईवडील असतात, ते आपला जिव्हाळ्याचा विषय असतो, त्या सगळ्यांना कुठेतरी कमी महत्त्व देऊन मग बाहेरचं कोणीतरी अशा फेजमध्ये एक चॉकलेट देण्याचा प्रयत्न करतं आणि मुलांना तीच व्यक्ती आपल्याला जवळची आणि हवी हवीशी वाटू लागते. त्यामुळे पालकांनी मुलांसोबत होता होईल तेवढं मैत्रीचं नातं निर्माण करा. मी तुम्हाला एवढंही सांगेन की या वयामध्ये मुलं वयात येतात, मुलांचा कंठ हे होतो, आवाज चेंज होतो मुलांचा, मुलींना पिरियडसारख्या गोष्टी चालू होतात. आपल्या आणि मुलांच्यामध्ये इतका संवाद फ्रँकली किंवा फ्रेंडली पाहिजे जेणेकरून मुलामुलींनी ह्या पर्सनल गोष्टीसुद्धा आपल्याला एक मित्र म्हणून सांगितल्या पाहिजेत. अशा जेव्हा गोष्टी मुलं तुम्हाला सांगायला चालू करतील तेव्हा तुमची मुलं चुकण्याचे चान्सेस खूप कमी होऊन जातील आणि पुढं जे काय होणारं नुकसान आहे ते टळून जाईल. आता मी जास्त पालकांना काही गोष्टी सांगणार नाही, कारण मी पालकांना एखादी गोष्ट समजून सांगावी एवढा मोठा मी नक्कीच नाही आहे, पण मला प्रॅक्टिकल नॉलेज खूप आहे बाहेर असल्यामुळे किंवा अनेक मुलामुलींशी बोलल्यामुळे की बाहेर नक्की काय घडतंय ते मला चांगल्या प्रकारे माहिती आहे. म्हणून मी हा एक थोडा छोटासा प्रयत्न केला. पण मुलामुलींना एक गोष्ट मी आवर्जून सांगेन या माध्यमातून, बाळांनो, तुमचं शरीर म्हणजे हा सर्वात मोठा तुमचा दागिना आहे. तुमचं शरीर आणि तुमचं चारित्र्य म्हणजे तुम्ही तुमच्या बापाची कॉलर आहात, तुमच्या बापाचा तुम्ही स्वाभिमान आहात, तुमच्या घराची तुम्ही इज्जत आहात, तुमच्या घराची तुम्ही प्रतिष्ठा आहात. आणि अशा वेळी जर तुमच्याकडून अशी एखादी चूक घडत असेल तर त्या गोष्टीचा फटका फक्त तुम्हालाच नाही तर संपूर्ण कुटुंबातील तुमच्या सदस्यांना बसत असतो. त्यामुळे मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून सांगत असतो आणि ह्या व्हिडिओमधून पण तुम्हाला एकच गोष्ट सांगेन की हा जो मौल्यवान तुमचा जो दागिना आहे ना, तुमचं शरीर म्हणजे, तो असाच कुणाला लुटून देऊ नका, तो जपण्याचा प्रयत्न करा. मोठं झाल्यानंतर तुम्ही एकटे आहात विचार करायला, तुमच्यावरती कोणीच तुमच्यावरती मत लादणार नाही आहे. तुम्हालाच तुमच्या आयुष्याचे निर्णय घ्यायचे आहेत, तुम्हालाच तुमचा जोडीदार निवडायचा आहे. त्यावेळी घरातले सुद्धा तुम्हाला अपोज करणार नाही आहेत. पण ज्या गोष्टी ज्या वयात करायच्या असतात त्या वयातच झालेल्या कधीही चांगल्या असतात. त्यामुळं थोडंसं या गोष्टींची काळजी घ्या आणि तुमच्या ह्या वयामध्ये घरातले लोक तुम्हाला परके वाटू लागतात आणि बाहेरलं कोणीतरी तुम्हाला येऊन एखादं चॉकलेट दाखवतं, चॉकलेट देतं आणि ती व्यक्ती तुम्हाला हवी हवीशी वाटायला लागते. एक गोष्ट लक्षात ठेवा, ती व्यक्ती फक्त तुमच्या स्वार्थासाठी, त्या व्यक्तीच्या स्वार्थासाठी तुमच्या जवळ आलेली असते. त्या व्यक्तीला तुमचा फायदा घ्यायचा असतो आणि एकदा का तुम्ही तुमचं शरीर देऊन बसलात की परत तुमची किंमत त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये झिरो होऊन जाते. त्यामुळे प्रेमात कधी पडायचं यालाही एक वय असतं. सगळ्यात अगोदर फोकस तुम्ही तुमच्या करिअरवरती करा, चांगलं शिक्षण घ्या, चांगलं शिक्षण घेतल्यानंतर चांगलं करिअर करा, चांगल्या ठिकाणी नोकरी करा आणि त्याच्यानंतर तुम्ही मोठे झाल्यानंतर तुम्हालाच तुमच्या आयुष्याचा जोडीदार निवडायचा आहे. त्यावेळी कुटुंबसुद्धा तुम्हाला विरोध करणार नाही. त्यामुळे या गोष्टीची खास करून काळजी घ्या. मी पुन्हा एकदा सांगतो, मी जरी तुमच्या कुटुंबातला नसलो तरी मी तुमचा एक हक्काचा भाऊ आहे. त्यामुळे काही अडचण आली तर मी आहेच, पण माझ्याकडे येण्या अगोदर सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या आईवडिलांना आणि तुमच्या कुटुंबातल्या सदस्यांना सांगावं, एवढंच मला या माध्यमातून सांगावंसं वाटतं. आणि प्लीज काळजी घ्या आणि तुमच्यासहित आपल्या घराचं, आपल्या घरातील सदस्यांचं नाव रोशन करण्याचा प्रयत्न करा. असं कुठलंही आयुष्यामध्ये काम करू नका की ज्या कामामुळे किंवा ज्या तुमच्या कृतीमुळे आपल्या कुटुंबातील सदस्यांना मान खाली घालावी लागेल.